Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भाऊ, अ, आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं गण गणपती विसर्जन नंतर अ, खडसे यांचा पक्षप्रवेशचा विचार करण्यात येणार आहे. आता पंचवीस तारखेला अ, अमित शहा हे नाशिकच्या दौऱ्यावरती येत आहे, काय बोलणार? हा.
आता गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे. आता गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे.